चला तर बघूया आपण अशी मस्त गुळ शेंगदाण्याची चिक्की एकदम घरच्या घरी एकदम खायला पण टेस्ट आणि मस्त पण लागते. थंडीमध्ये गरमागरम थोडंसं शरीराला आपल्या एनर्जी. मुलीची इच्छा होती मम्मा गुळ शेंगदाण्याची चिक्की बनव, तर म्हटलं चला आपण आज गुळ शेंगदाण्याची चिक्की बनवायला घेऊया. मस्त अशी गुळ शेंगदाण्याची चिक्की मी आज बनवायला घेतलेली आहे. मस्त असे शेंगदाणे मस्त कढईमध्ये टाकून घेतलं आणि मस्त असे लाल होईपर्यंत मस्त असे भाजून घेतले. भाजल्यानंतर त्याच्यामध्ये दहा ते पंधरा मिनटं मस्त भाजल्यानंतर लालसर कलर येऊन जातो. लालसर कलर आला ना त्याच्यामुळे हाताने असे मस्त असे घासून घ्यायचे, मसाज केल्यासारखं त्यांना मस्त असे घासल्यानंतर ते बघा, तुमच्याकडे जर असं काही असेल तर तुम्ही त्यांना पण असं काढू शकता. मस्त असं मी त्याला काढून घेतलेलं आहे, एक पण साल्ट राहणार नाही. गरम गरम जर काढलात ना त्याच्यावरले सगळे साल्ट निघून जातात. मस्त असं आपले पांढरे शुभ्र शेंगदाणे आपले तयार आहे. त्याच्यामध्ये काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये लगेच ते टाकून घ्यायचं आणि थोडेसे मस्त असे फिरून घेतल्यानंतर ओबडधोबड फिरून घ्यायचे, जास्त बारीक पण नाही करायचे. ओबडधोबड फिरून शेंगदाणे झाल्यानंतर कढईमध्ये गूळ टाकायचा. शेंगदाणे जर तुम्ही दोन वाटे घेतलेले असेल तर गूळ पण थोडासा कमी टाका दोन वाट्यांना. त्याच्यामध्ये तूप असं मस्त टाका. तूप नसेल आवडत तर तुम्ही तेल पण टाकू शकता, दोन्ही ऑप्शन तुमच्याकडे आहेत. मस्त असे गूळ असा मस्त कढईमध्ये वितळवून घ्यायचा. वितळल्यानंतर एक पाच मिनिटामध्ये गूळ वितळून जातो. वितळल्यानंतर तुम्ही आतमधनं चेक करा, कर लगेच करपतो गूळ, जास्त वेळ लागत नाही गुळाला. तर तुम्हाला जर कडक कास चासणी बनवायची असेल ना तर, तर थोडंसं तुम्ही जास्त कडक बनवा, कारण लहान मुलांसाठी मला तर थोडीशी सॉफ्टच, कारण त्यांना दातांना चावता येत नाही, त्याच्यामुळे मी थोडीशी सॉफ्ट चासणी घेतली आहे. मस्त अशी सॉफ्ट आपली चासणी आपली मस्त तयार झालेली आहे. सॉफ्ट चासणी बघा, तुम्ही चासणी कडक केलाल तर कडक होणार, सॉफ्ट केलं तर सॉफ्ट होणार. त्याच्यामुळे थोडंसं कमी गुळाचं प्रमाण चासणी आपली तयार आहे. चासणी आपली तयार झाल्यानंतर चेक केलं आदनमधनं की त्याच्यामध्ये लगेच आपण काय करायचं, मस्त अशी बुडबुडे येतात ना तर समजायचं की आपली परफेक्ट चासणी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण जे शेंगदाण्याचं एकदम कूट बारीक केलं नव्हतं, ओबडधोबड केलं होतं, ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि मस्त असे आलटून परतून परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर अशी मस्त आपली गूळ शेंगदाण्याची चक्की आपली तयार आहे. त्यासाठी मग काय करायचं, परत ताट असायला थोडंसं तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं. लावून घेतल्यानंतर जे मिश्रण आपण एकत्र केले ते मिश्रण लगेच ताटामध्ये टाकून घ्यायचं आणि मस्त असे गरमागरम असताना असे थापायला घ्यायचं. गार झाल्यानंतर हे थापायला घेतलं तर त्याचे तुम्हाला वड्या व्यवस्थित पडणार नाही, त्याच्यासाठी मस्त असे गरमागरम असे थापायला घ्यायचं. हातानं करण्याचा प्रयत्न करू नका, जर तुम्हाला सवय असेल तर करा, करण्यात हाताने खूप चटके बसतात. मी करण्याचा प्रयत्न करू मला खूप पळत होतं म्हणून म्हणलं नको आपण हाताने जास्त नको करायला, म्हणून मी मस्त असं आणि मस्त असं एकत्र समप्रमाणामध्ये याच्यामध्ये भागून घेतलं. जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत अशा मस्त वड्या अशा पाडून घ्यायच्या आणि गार झाल्यानंतर ह्याच्या वड्या काढा, कारण गरम गरम काढायला गेलं तर हे तुटून जातील. गार झाल्यानंतर हे बघा एक पण तुमची वडी तुटणार नाही. गार झाल्यानंतर हे बघा मस्त अशा आपल्या गुळ शेंगदाण्याच्या वड्या आपल्या चक्क्या आपल्या तयार आहेत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा की शेंगदाण्याच्या वड्या.